जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पोलीस भरतीसाठी नंबर वन असे आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. आज आपण नवीन एक टॉपिक पाहत आहोत. बऱ्याच जणांनी तुम्ही अभ्यास केलेला असेल, ज्यांनी ज्यांनी एस एस सीचा अभ्यास केला आहे त्यांना त्यांना या टॉपिक बद्दल माहिती आहे, ज्यांनी बँकिंगचा अभ्यास केला आहे त्यांना सुद्धा या टॉपिक बद्दल माहिती आहे. तर आपण काय करतो, याला म्हणतात शब्दकोशानुसार वर्णांची रचना. ठीक आहे, म्हणजे डिक्शनरीनुसार आपल्याला दिलेले शब्द मांडायचे असतात, मग त्याचा क्रम दिला जातो. काही वेळेला त्याला आपण दुसऱ्या स्थानी कोण येईल, शेवटी कोण येईल, मध्यभागी कोण येईल, या प्रकारचे प्रश्न असतात, किंवा आपल्याला त्याची मांडणी करायची असते आणि योग्य तो क्रम ओळखावा असतो, ओळखायचा असतो. ठीक आहे, आता शब्दकोश म्हणजे डिक्शनरी. डिक्शनरी लहानपणापासून आपण अभ्यासलेली आहेच. पहिला शब्द ए पासून सुरुवात होतो तर शेवटचा शब्द झेड पासून संपतो, हो ना. मग ए पासून जितके शब्द तयार होतील, पहिले ए बी पासनं, मग ए सी पासनं, ए डी पासनं, ए बी सी पासनं, ए बी सी डी पासनं, असे क्रमागत शब्द तयार होत जातात. आणि तेच पुन्हा Z A, Z A B, Z A C, Z B, Z B C, Z C या पद्धतीने जे काही शब्द तयार होत असतील. ठीक आहे, आता झेड बी पासून शब्द तयार होतो नाही होत, ठीक आहे, ते डिक्शनरी आहे. तर या पद्धतीने आपल्याला त्याची रचना करायची असते. आता जे पेपर झाले त्यामध्ये बऱ्याचशा पेपरमध्ये हे प्रश्न आलेत. काही विद्यार्थ्यांना हे प्रश्न कठीण वाटतात, काहींना सोपे वाटतात, काहींना वेळ खाऊ वाटतात, तर काही जण म्हणतात शॉर्ट ट्रिक आहे का. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. आपण यामध्ये बरेचसे जे पेपरचे प्रश्न आले होते ते पण घेतले आहेत आणि नवीन प्रश्न पण तुमच्यासाठी घेतले आहेत, जेणेकरून पुढच्या दृष्टीने तुम्हाला हे लेक्चर उपयुक्त ठरेल. आज सुट्टी आहे पण तरीही तुम्हाला काही आराम द्यायचा नाही, त्यासाठी आपण हे रेकॉर्डिंग तुमच्यासाठी दिलेलं आहे. त्यामुळे तुमचा भरपूर प्रतिसाद मला मिळाला पाहिजे. सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचे लेक्चर कसं वाटेल ते, आणि सगळ्यांनी सेशनला लाईक करायचं आहेच, हम्म कारण एवढ्या फास्टमध्ये सगळ्या फाईल बनवल्या आहेत, एवढ्या फास्टमध्ये आपण पटकन तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहोत. करूयात लेक्चरला सुरुवात. आहेत सगळेजण तयार? केले असतील सगळ्यांनी सेशनला लाईक. तर आधी एक बेसिक क्वेश्चन सांगते तुम्हाला, ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर आपण वळणार आहोत आपल्या प्रश्नाकडे. आता मी ना एक गोष्ट, एक मिनिट थांबा, चला आता मी काही मुलींची नावं देते. ओके, हर्षदा, स्वाती, मीना, अक्षदा, आता समजा आणि पाचवं नाव असेल नाव असेल आपलं स्वामिनी. ही आहेत मुलींची नावं. आता जर तुम्हाला सांगितलं की यांना तुम्हाला काय करायचंय, इंग्रजी वर्णप्रम वर्णमालेप्रमाणे लिहायचं आहे. मग आता सगळ्यात पहिले ए नाहीये, बी नाहीये, सी नाहीये, तुम्ही शोधायचं. आता या सगळ्या अक्षरांचं पहिलं पहिलं अक्षर घ्यायचं. H S M A S मध्ये सगळ्यात पहिलं कोण येणार? अक्षदा. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हा कट झाला. मग आता हर्षदा, स्वाती, स्वाती आणि मीना मध्ये पहिले एच येतो का एम येतो? पहिले ए एच येतो. मग काय येणार? हर्षदा. त्यानंतर मग एस एस आणि एम मध्ये पुन्हा एम येतो. मग तीन क्रमांकावर येणार मीना. ठीक आहे. मग आता इथे एस आहे, इथे एस आहे, इथे डब्ल्यू आहे, इथे डब्ल्यू आहे, इथे ए आहे, इथे ए आहे. मग आता त्याच्या पुढचं चौथं अक्षर, पहिले तीन अक्षर तो कॉमन आहे, त्याच्या पुढचं अक्षर सगळ्यात पहिले टी येतो का एम येतो? तर वर्णमालेनुसार पहिले एम येतो, म्हणून मग काय येणार? स्वामिनी हे नाव येणार आणि मग शेवटी नाव येणार स्वाती. मग आता तुम्ही चेक करा, पहिले ए ने सुरुवात, एच ने, एम ने, S W A, S W A, पहिले एम येतो मग टी येतो. ही झाली वर्णमालेनुसार मांडणी. ओके, याच पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. सगळेजण तयार आहेतच? करूयात प्रश्नांना सुरुवात. पहिला प्रश्न दिसतोय, खालील पाच शब्दांची वर्णक्रमानुसार मांडणी केल्यास मध्ये कोणता शब्द येईल? ड्रॉ, रीड, प्ले, बॅक आणि वॉन्ट. ऑप्शन मध्ये पण काय आहे? Draw, read, play, back. आता सेम सगळ्यात पहिला पहिला वर्ण घ्यायचा. डी आहे, आर आहे, पी आहे, बी आहे, डब्ल्यू. सगळ्यात पहिले काय येतो? बॅक हा शब्द येतो. मग डी वाला बॅक. मग डी आर पी डब्ल्यू मध्ये डी येणार ड्रॉ. मग आर डब्ल्यू आणि पी मध्ये पी येणार प्ले. मग बी येणार रीड आणि मग शेवटचा येणार वॉन्ट. मग आता एकदा चेक करा बरं. पहिले B D P R W वर्णमालेनुसार मांडणी झाली. मध्ये कोणता शब्द येईल? पाच शब्दांपैकी मध्ये तिसऱ्या क्रमांकाचा शब्द कुठला आहे? प्ले. म्हणजे मध्ये कुठला शब्द आला? प्ले आला. पर्याय क्रमांक तिसरा आला. हा जस्ट एक एक्झाम्पल म्हणून घेतलेला प्रश्न. आता करूयात परत पुढचा प्रश्न पहा, परीक्षेला आलेला. खालीलपैकी कोणता शब्द इंग्रजी डिक्शनरी मध्ये तिसऱ्या क्रमांकावर असेल? मॅजिकल, मॅग्नेटिक, मॅग्नेटू आणि मॅग्निफाय. इथे मॅग्नेट्यूड आहे ते. ओके, मग आता पुन्हा एकदा चेक करा. सगळीकडे M A G M A G M A G common आहे. मग M A G M A G M A G M A G. आता चौथा शब्द, पहिले आय आहे, मग एन आहे, एन आहे, एनच आहे. मग आता कॉमन काय आला पाहिजे? पहिला सगळ्यात कुठला येणार? आय येणार. मग मॅजिकल. मग आता सगळ्यांचा चौथा शब्द एनच आहे, एन एन एन. मग आता एनच्या पुढे इथे ई आहे, आय आहे, आय आहे. पहिले काय येणार? ई येणार आणि मग आय चे दोन शब्द येणार. आता पुढे जे आय उरले आहे, आयच्या पुढे टी, आयच्या पुढे एफ. मग पहिले एफ येतो का टी येतो? पहिले एफ येतो, म्हणजे काय येणार आणि मग कुठला येणार? मग आता चेक करा, M A G M A G M A G M A G, पुढे आय बरोबर, एन मध्ये ई, आय मध्ये एफ, मग टी. म्हणजे आता ही जी आपण वर्णमालिकेनुसार मांडणी केली ती योग्य झाली. त्यांनी काय विचारले आपल्याला? इथे टिक लिहून टाका रे बाबांनो. हा, मग आता त्यांनी काय विचारलंय? तिसऱ्या क्रमांकावर. तिसऱ्या क्रमांक कोण आहे? मॅग्निफाय हा शब्द आहे, म्हणजे पर्याय कुठला यायला पाहिजे आपल्याला? चौथाच यायला पाहिजे. ओके, ठीक आहे, समजलं व्यवस्थित. हम्म, अजून पुढे प्रश्न आहेत, छान समजून येईल तुम्हाला. खाली दिलेले शब्द डिक्शनरीमध्ये कोणत्या क्रमाने येतील? इंटरेस्ट, इन्कम, इंडिया आणि इम्पोर्ट. आता पुन्हा सगळे शब्द आय या अक्षराने सुरू होत आहेत, मग लिहून घ्या I I I I. मग एम एन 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 मध्ये पहिले एम येतो, म्हणजे इम्पोर्ट, म्हणजे डी नंबरचा सगळ्यात पहिले येणार ऑप्शन मध्ये, या तर दोन किंवा चार मध्ये येणार. ठीक आहे, मग पुढचा I N I N I N, सगळीकडे तर एनच आहे. तिसरं I N C T D मध्ये पहिले सी येतो, मग डी येतो आणि सगळ्यात शेवटी टी येतो, हो ना. इन्कम कशावर आहे? बी वर. इंडिया सी वर, इंटरेस्ट ए वर. शब्द काय म्हणजे रचना कशी झाली? डी बी सी ए. पर्याय कुठला आलाय? दुसराच, डी बी सी ए वाला. ओके, हम्म, पुढचा प्रश्न तुम्हाला होमवर्कला पण देणार आहे मी. खालील शब्दांची शब्दकोशातील क्रमानुसार मांडणी करा. लिव्ह, लिटर, लिटल, लिटरसी आणि लिव्हिंग असे किती शब्द आहेत आता? पाच शब्द आहेत. या पाचही शब्दांची मांडणी. पहिले L I L I L I L I L I, मग V T T T V. आता काय येणार? T, L I T L I T L I T. पुढचा L I T E L I double T double T. म्हणजे सगळ्यात पहिला शब्द कुठला येणार? लिटरसी वाला, है ना. मग नंतर L I double T E L I double T L, E येतो का एल येतो? पहिले ई येतो, मग लिटर, मग लिटल. मग आता L I V I L I V E मधले एल I V E पहिला येतो म्हणजे लिव्ह, आणि मग उरला तो तुमचा शेवटचा लिव्हिंग. मग आता आपली मांडणी कशी झाली आहे? चार दोन तीन एक पाच आहे का? चार दोन तीन एक पाच वाला पर्याय चौथा. हम्म पहिले एल आय टी वाले घेतले, मग पुढचा ई आला, मग डबल टी डबल टी ई आला, मग एल आला. L I V L I V मध्ये पहिले ई येतो, मग आय येतो. या पद्धतीने पहिला वर्ण, दुसरा वर्ण, तिसरा वर्ण, चौथा वर्ण या या पद्धतीने घेत जाऊन आरामात स्टेप्स करायच्या. शॉर्ट ट्रिक नाही. हम्म मोठे प्रश्न आले की घाबरू नका. Consume, consciousness, conscience, conservation, consequences. आता जर आपण इथे पाहिलं तर प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला C O N S, C O N S, C O N S, C O N S, C O N S common. पुढचा you C E E C मध्ये सी आणि सी, I आणि I, E आणि ओ मध्ये पहिला ई येणार. मग तीन क्रमांकाचा शब्द कुठला येणार? कॉन्सायन्स. दोन क्रमांकाचा शब्द कुठला येणार? कॉन्शियसनेस. मग आता पुढे C O N U C O N म्हणजे एस ई एस ई, हा तर यू शेवटी जाणार. ईच्या पुढे क्यू, ईच्या पुढे आर, पहिले क्यू येतो मग आर येतो, मग कॉन्सेक्विन्सेस, कॉन्सेक्विन्स आणि चौथा आहे कन्झर्वेशन. आणि मग उरला काय आपला पहिला शब्द? कन्झ्युम. मग आता आपली जी रचना झाली ती कशा पद्धतीने झाली? तीन दोन पाच चार एक. कुठला पर्याय? पुन्हा चौथाच पर्याय.
सोपा आहे की नाही टॉपिक? हम्म कमेंट पाहिजेत मला, लाईक पण पाहिजेत मला, नाही तर नवीन नवीन टॉपिक शिकवेल असं विचार करणं सोडून द्या. चला, दिलेले शब्द ज्या क्रमाने इंग्रजी शब्दकोशात येतात त्यानुसार त्यांची योग्य मांडणी दर्शवणारा पर्याय निवडा. हिस्ट्री, हिस्पिडिटी, हिगल, हिस्टोलॉजी, हिपॅटिटिस. सोपं सोपं काय करायचं, लिहायचंच नाही, direct H I H I H I H I आणि एच ई. आता ऑफकोर्स पहिले एच ई येणार, म्हणजे पहिल्या क्रमांकावर पाच नंबरचा गेला. लिहू नका, फक्त पाच असं लिहून ठेवा, तसं तर सगळीकडे पाचच होतं. पुढे H I S H I H I, मग H I G S S S मध्ये जी येणार पहिले, म्हणजे हिगल. हम्म आता पुढचं H H I S H I S H I S, मग पी टी टी मध्ये पहिले पी येतो, मग आता T T O O R आणि एल मध्ये पहिले एल येतो, मग आर येतो. उत्तर काय आलं तुमचं? पाच तीन दोन चार एक. पर्याय कुठला आला? पहिलाच. हे झालं. मग तुम्ही शॉर्ट ट्रिकने करा. हा, शॉर्ट ट्रिक म्हणजे काही नाही, मग लिहायचंच नाही, इथल्या इथंच करायचं. पाचव्या क्रमांकाचा हिपॅटिटिस, तीन क्रमांकाचा हिगल, दोन क्रमांकाचा हिस्पिडिटी, चार क्रमांकावर हिस्टोलॉजी आणि एक क्रमांकावर हिस्ट्री. झाली मांडणी. हम्म जाऊयात पुढच्या प्रश्नावरती. चला मग, खालील शब्दांची शब्दकोशानुसार मांडणी करा. होस्ट, हफाझर्ड, हास्ट, हँग, हँकरचीफ. चार ऑप्शन दिलेले आहेत, व्यवस्थित चेक करायचंय. पुन्हा पहिला पहिला सगळ्यांची सुरुवात एच ने आहे, पुढचा H A H A H A H A H O, म्हणजे पहिलं अक्षर सगळ्यात शेवटी जाणार, त्याच्यावरनं पर्याय आला पहिला. ही झाली मग आणखीन शॉर्ट ट्रिक, हो की नाही? मग हे तर सगळ्यात सोपं झालं की नाही? डायरेक्ट पहिला क्रमांकाचा शब्द पहिले शेवटी जाणार, का? कारण की तो ओ ने सुरुवात होतो, बाकी सगळे ए ने सुरुवात होतात. बरं, पुढे पण बघूयात. H A N, H A P, H A S, H N. पहिले तर एच ए एन येणार. जी आणि डी मध्ये पहिले जी येतो, म्हणजे जो सगळ्यात मोठा शब्द आहे तो सगळ्यात पहिले येऊन गेला, हँकरचीफ. त्यानंतर हँग, बरोबर आहे. त्यानंतर आता उरलं काय? पी आणि एस मध्ये पहिला पी येतो, म्हणजे दोन क्रमांकाचा.
त्यानंतर तीन क्रमांकाचा आणि सगळ्यात शेवटी एक क्रमांकाचा होस्ट. त्याच्यावरून आपलं उत्तर होतं पाच चार दोन तीन एक. पाच चार दोन तीन एक पर्याय पहिला योग्य उत्तर झालं आपलं. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात मग. एस वर्ण सुरुवात होतीये, ठीक आहे. सेव, सॉसेज, सेवियर, सेवर आणि सेवेज. तर सगळीकडे S A S A S A S A ने सुरुवात. S A S A S A S A S A पुढे S A V S A V S A V S A V S A U म्हणजे दोन क्रमांकाचा पहिले यू येतो की नाही, सॉसेज, बरोबर आहे. पुढचा शोधा S A V E S A V A म्हणजे सेवेज. पाचव्या क्रमांकाचा सेवेज वर्ण तुमचं उत्तर आलं पर्याय दुसरं. हे एवढं सोपं असतं आणि लवकर उत्तर निघतं. तुम्ही म्हणता वेळ खाऊ आहे. चला सेवेज गेलं, सॉसेज गेलं, व्ही ई येणार मग सेव, बरोबर आहे. त्याच्यानंतर सेवियर येणार आणि सगळ्यात शेवटी सेवर येणार, S A V O U R. उत्तर काय आहे? दोन पाच एक तीन चार. पर्याय क्रमांक सुद्धा आहे आपला दुसराच. आता जमलंच असणार आहे, हा ना. आता मधुरानंद एवढं छान शिकवलंय म्हणजे म्हणजे काय टेन्शनच नाही. पुढचा प्रश्न बघा बाबा. निर्देश खालील शब्दांची इंग्रजी शब्दकोशानुसार मांडणी करा. स्कूल, सायन्स, कॅन्डल, सीनरी आणि स्कॅटर. ओके, आता S C S C S C S C S C ने सुरुवात. S C A S C A N सगळ्यात पहिले स्कॅन्डल, त्यानंतर पाच क्रमांकाचा स्कॅटर झाला आपलं उत्तर पर्याय चौथा आला तीन आणि पाच नुसार. हम्म बरं, त्याच्यानंतर सीनरी. मग आता एस सी एच पहिले येतो का आय येतो? तर पहिले एच येतो, मग स्कूल आणि मग शेवटी येणार सायन्स. म्हणजे उत्तर काय झालं? तीन पाच चार एक दोन, पर्याय चौथाच. हम्म करूयात पुढच्या प्रश्नाला सुरुवात. चला.
फक्त हेच नाही, दुसरे प्रश्न पण आहेत. हम्म खालील शब्दांची इंग्रजी शब्दकोशानुसार मांडणी करा. चार्ज, कॅरेक्टर, केमिस्ट, चीप आणि check. C H C H C H C H C H. पहिले ए येणार, ए ए आर आर ए, म्हणजे कॅरेक्टर हा शब्द पहिले आला, म्हणजे पर्याय क्रमांक सॉरी म्हणजे दुसरा नंबरचा प्रश्न सगळ्यात पहिले आला. मग आता चार्ज म्हणजे एक नंबरचा येणार, पुढचा चीप येणार, मग चेक येणार आणि सगळ्यात शेवटी केमिस्ट येणार. उत्तर काय आलं? दोन एक चार पाच तीन. पर्याय आला पहिलाच. आवडलेत प्रश्न नक्की सगळ्यांना? हम्म बरं, त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न, Zebra, zero, zephyr, zealous, zeppelin, Zen. किती शब्द आहेत? सहा शब्द आहेत. आता काही सांगितलं नाहीये त्यांनी, चार शब्द येतील, पाचच येतील, तीनच येतील, सहाच येतील, सात येतील, त्यामुळे आपल्याला सगळ्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आता सगळीकडे Z E Z E Z E Z E Z E Z E. पुढचा ए म्हणजे चार क्रमांकाचा झिलियस, म्हणजे मोठा प्रश्न होता पण त्याने आपल्याला काही असर झाला का? नाही झाला ना. बरं, एच्या नंतर बी झेब्रा, मग आर पी पी मधला झेन, ई येतो ना पहिले, मग इथे डबल पी, इथे पी एच, पहिले एच येतो, झेफायर, मग झेपलिन आणि सगळ्यात शेवटी येणार आपला झिरो. काय झालं म्हणजे चार एक सहा तीन पाच दोन, पर्याय पहिलाच योग्य झाला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ओ सॉरी चुकून आला. हं? दिलेल्या शब्दांची वर्णमाला क्रमाने मांडणी करा आणि दुसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या शब्दांची युक्ती करा. Bathing, banking, backing, banishing, barricading. Option आहे ए सी डी ई. आता काय सांगितलंय? वर्णमालेप्रमाणे वर्णमालाप्रमाणे मांडणी करायची आहे, पण दुसऱ्या क्रमांकावर कोण येईल ते शोधायचं आहे. मग आता दुसऱ्या पहिल्या क्रमांकावर B A B A B A B A B A, पुढे T N R N C, पहिले पहिल्या क्रमांकावर तर बॅकिंग आहे, दुसरा क्रमांक शोधा रे B A N K B A N I, I पहिले येतो का के? पहिले सगळ्यात काय येणार? आय, म्हणजे कुठला शब्द झाला? बॅनिशिंग.
मग दुसऱ्या क्रमांकावर कोण आलं? डी वाला बॅनिशिंग. पर्याय आहे तिसरा. डी कुठे आहे तेवढं पाहायचं. हम्म पर्याय तीन मध्ये डी लिहिलंय. मग तुमचं बँकिंग येणार, मग बॅरिकेडिंग येणार, सगळ्यात शेवटी बाथिंग येणार. आपल्याला दुसऱ्या क्रमांकावर विचारलं, दुसऱ्या क्रमांकावर बॅनिशिंग आहे. सेम यासारखाच प्रश्न आहे. हम्म दिलेल्या शब्दांची वर्णमाला क्रमाने मांडणी करा आणि दुसऱ्या क्रमांकावर कुठलं किंवा येणाऱ्या शब्दाची युक्ती करा. Repeat, replete, real, rest, reserve. सगळीकडे R E R E R E R E R E, मग ए येणार, बरोबर. मग सगळ्यात पहिले रिअल वाला येणार. दुसऱ्या क्रमांकावर कोण येणार? R E P, R E P, S आणि एस, म्हणजे पी मध्येच कुठला तरी येणार. मग आर ई पी ई येणार का एल येणार? पहिले ई येणार. मग ए वाला रिपीट हा दुसऱ्या क्रमांकावरचा झाला वर्ण. तिसऱ्या क्रमांकावर झाला रिप्लेट आणि बाकीचे दोन तर शेवटी जाणार. रेस्ट आणि रिझर्व्ह मध्ये पहिले रिझर्व्ह येणार, मग रेस्ट येणार. मग आता कुठला आला दुसऱ्यावर? रिपीट हा शब्द आला. रिपीट शब्द कुठे आहे? ए. ए म्हणजे पर्याय इथे एक मध्येच दिलेला आहे. सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. काय शेवटचे काही प्रश्न आहे जे तुम्हाला मी होमवर्कला देतीये. दिलेल्या शब्दांची वर्णमाला क्रमाने मांडणी करा आणि दुसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या शब्दांची युक्ती करा. Propriety, proposition, prosecute, proposal, prosody. चार ऑप्शन आहेत, नीट बघा. सगळ्यात पहिले P R O P R O P R O P R O P R O सगळीकडे कॉमन आहे, बरोबर आहे. P P S P S मधला तर कुठला तरी पीच येणार. मग आर ओ ओ मधला कुठला तरी ओ आणि एस, ओ आणि एस. I आणि ए मध्ये पहिले ए येतं, म्हणजे पहिला शब्द कुठला येणार? प्रपोजल. डी वाला प्रपोजल, मग बी वाला प्रोपोजिशन. ठीक आहे. मग येणार तुमचा ए वाला प्रोपायटी, मग येणार प्रोस्क्यूट आणि मग येणार प्रोसोडी, म्हणजे सी आणि ई येणार. ठीक आहे. आता दुसरा शब्द विचारला होता, दुसरा शब्द आहे प्रोपोजिशन, म्हणजे बी. बी कुठे आहे? पर्याय एक मध्ये आहे, म्हणून ते आपलं योग्य झालं, हो ना. आता एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला देणार आहे. काय आहे बघा, सर्वांची वर्णक्रमानुसार मांडणी केल्यास त्यापैकी कोणता शब्द मध्यभागी येईल? ग्रेडाईन, ग्रॅज्युएट, ग्रेडिंग, ग्रॅज्युअल आणि ग्रेडियंट. ठीक आहे. मध्ये पाच शब्दांपैकी मध्ये कुठला शब्द येईल तो G R A G R A G R A G R A G R A. पुढे D D D D D पण कॉमन आहे, I I I common आहे, यू आणि यू तर शेवटचे दोन जाणार, मग एन एन कॉमन आहे, इथे ई आहे. मग ठीक आहे, म्हणजे ए आणि डी मधला कुठलं तरी उत्तर असेल. मग आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा लेक्चर आवडला असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला टॉपिक तो आणि अजून कुठला टॉपिक या पद्धतीने घ्यायचा आहे तो. ओके, आणि मला प्रत्येकाची उत्तरं हवी आहेत कमेंटमध्ये. भेटूयात पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. व्यवस्थित सराव करा आणि व्यवस्थित स्वतःवर ट्रस्ट ठेवा. Thank you.